किती का सायकल.
फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आम्ही पाणीपुरी केली होती, तर त्याचा हा ब्लॉग आहे. तर पाणीपुरी केलेली खूप मस्त आली, मज्जा आलेली. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. मी इंट्रो वगैरे काही काढला नव्हता, त्याच्यामुळे मी आता इंट्रो काढते आणि हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. चला तर.
हे सांगितलं की तिखटच करायला.
नाही नाही, तिखट करते की थोडं.
तर तुम्ही बघू शकता मग इथं तुम्ही बघू शकता पुऱ्या तळायला आहे.
हा.
तर आता पाणी बनायचं चालू झालं.
कसला?
बस झालं, तर जरा वेळाने घेऊ.
माझं हे अगं ते उडतंय ना म्हणून म्हणलं पहिली डाळ पापडायचं तेवढं तुझं नवीनच आलं की मग मी हे कर.
तिकडे मी घेते.
तो हे पाणी इकडं म्हणजे.
तेवढं मला
वगैरे बघितलं. त्याच्यानंतर आम्ही बाळाचंच क्रिसमसचं शूट झालं होतं, ते आम्ही करत होतो, ते पण तुम्हाला बघायला भेटेल.
हॅपी न्यू इयरला चाललेलो आहे. हा,
या कुठून आणलंस?
आतूकडून,
कुठल्या?
पाठीमागच्या आतू. तू पाणीपुरी खाल्ली का?
हा.
पाणीपुरी खाल्ली का?
नाही. कुठून? आज बनवलेली शिवराज घरी.
बनवलेली तुला दिली नाही कोणी?
घरी बनवलेली शिवराज.
घरी बनवलेली आईनं नाही दिली तुला?
कुठे? हाय.
त्याला म्हणलं आईनं पाणीपुरी दिली का नाही तुला?
अगो तुला पाणीपुरी नाही व्हय?
मी तेच आई गी तुला पाणीपुरी नाही आता.
खाल्ली बाबा. आता.
अब क्या करे बाबडे? काय ग?
वर वर आजी वर.
काय? ए चिव
पाणी पिऊन द्यायचंच का नाही?
पिवळा बघ. ठीक आहे. पिल्लू ए बघ.
पांढरा का कसला
पांढरा द्या जरा काय आहे ना.
आहे का?
पांढरा द्या थोडासा आता जाते तर.
अगं मी त्या दिवशी ना तुला
नाही.
चाललोय हरभरा पार्टी. बघू बाळा हावडा दे.
मैं सारा ले लिया. हे भी ले ले, हे पण ले.
ए वाटलं टाकते.
ए मज्जा आली.
पिल्लू पिल्लू ए टिल्लू. ठीक आहे, जाते मी. काय चाललंय? मी बोलली ना तुला.
काय?
तुला जास्त म्हणा नाही येत तुला.
हात बंद करा. डाळ घालतोय.
हा जो तुझा सायकलचा व्हिडिओ काढायचा होता ना.
त्या साईडला, त्या साईडला,
गडू.
त्या साईडला, माझ्याकडे दाखव ना.
इथं स्वतःच खाल्ला पहिला.
दाखव. निळा कुठला आला?
ए, तुला रात्री ये इकडे इकडे. ए पोरा, घरी या. मग मला द्या.
या. खरंच
अग्ग बाई, अग्ग बाई, अग्ग बाई, छान. येते का सायकल? अरे, सायकल यायला काही नाही. मेरे को नहीं आती.
हा.
हा, हा, हा. बघू.
हा होता माझा छोटासा छोटासा ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण लवकरच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.